आत्ताच वनमंत्री श्री नाईक साहेब यांच्याशी आपली हत्ती संदर्भात मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये साहेब नेमकं काय घडलं?
हत्तीच्या संदर्भात कायमस्वरूपी काय तोडगा काढायचा त्याचे एस्टिमेट त्यांनी करायला सांगितलेले आहे. आमची जी शेतकऱ्यांची सरपंचांची टीम होती ती कर्नाटकमध्ये जाऊन आले आणि त्यांना असं वाटतं की रेल्वेचे जे जुने रूळ असतात त्याच्यापासून बनवलेलं फेन्सिंग हे सगळ्यात परिणामकारक आहे. असं जर आपल्याकडे करून हत्त्यां हत्तींना त्याच एरियामध्ये ठेवलं आणि हत्ती ज्या गोष्टी खातात ते त्यांना तिथेच उपलब्ध करून दिल्या तर याच्यावर परमनंट सोल्युशन निघू शकेल. परंतु हे परमनंट सोल्युशन निघेपर्यंत आणि ते सगळं काम पूर्ण होईपर्यंत सध्या जे कॉम्पन्सेशन दिलं जातं हे वाढवून घेण्याची सुद्धा सूचना दिलेली आहे. त्या कमिटीचा रिपोर्टसुद्धा डी एफ ओ आज वनमंत्री महोदयांकडे देतील आणि निदान तात्पुरता दिलासा तरी मिळू शकेल. आणि या संदर्भात अधिकच्या टीम त्या एरियामध्ये वन खात्याच्या ठेवणं आवश्यक आहे, तर ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये ठेवण्यासाठी आम्ही स्थानिक पातळीवर पुढील कामगिरी करू.
हत्ती पकड मोहिमेबद्दल नेमका काय निर्णय झाला?
ती पकडले तर ते कुठे सोडायचे हा प्रश्न असतो. कुठलंही राज्य त्याला स्वीकारायला तयार नसतं आणि त्याच्यामुळे मागच्या वेळेला जे हत्ती ठेवलेले होते हे कमी एरियामध्ये ठेवले होते, म्हणजे दोन एकर किंवा तीन एकरमध्ये ठेवलेले होते. हे जर मोठं क्षेत्र आहे, तर फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे आहे, तिथं केमिलेचं गाव आहे, असे मोठ्या क्षेत्रामध्ये जर इतर आजूबाजूच्या जमीन ॲक्वायर केल्या तर पुरेशी जमीन उपलब्ध होऊ शकते. परंतु ही लाँग टर्मची ह्याला किमान वर्ष दोन वर्ष लागतील सगळं तिथं लागवड करणं, त्यांना बंदिस्त करणं आणि प्रायोरिटीवर केलं तर पुढच्या वर्षीसुद्धा हे रुळाचं हे बनवता येईल. आणि त्याच्यामुळे हे करायच्या सूचना वनमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे हत्ती गावापासून यायला प्रतिबंध करता येईल.